Sambhajinagar मध्ये फुलंब्रीमध्ये दोन कारचा भीषण अपघात झाला. फुलंब्रीतल्या ढाब्यावरून निघालेल्या या कारनं दुसऱ्या कारला धडक दिली आणि या अपघातात तीन प्रवासी जागीच ठार झाले, दोन जण गंभीर जखमी आहेत.
भाई, ये गाड़ी है फुलंब्री के अंदर.
छत्रपती Sambhajinagar अनधिकृत नळ जोडण्यामुळे मुख्य जलवाहिनीत आता दबाव कमी होऊन अनेक भागात पाणीपुरवठा विस्कळीत होतोय. यासाठी महापालिकेनं किराडपुरा भागामध्ये मुख्य जलवाहिनीवरच्या 105 अनधिकृत नळ कनेक्शन खंडित केलेत. किराडपुरा भागातल्या नागरिकांकडून सातत्यानं कमी दाबानं पाणी येत असल्याची तक्रार येत होती. छत्रपती Sambhajinagar महानगरपालिकेकडून जीर्ण आणि धोकादायक इमारतींवर कारवाई करण्यात आली. अतिक्रमण हटाव पथकाकडून शहरातल्या धोकादायक इमारत पाडण्यात आली. ही इमारत अतिशय जीर्ण आणि धोकादायक झाली होती. Sambhajinagar च्या वाळूज MIDC परिसरात दोन तरुणींनी भर रस्त्यात गोंधळ घातला. डॉनची बहीण आहे असं सांगत दोन्ही तरुणींनी अक्षरशः उच्छाद घातला होता. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली. मात्र वाळूज MIDC घटनास्थळी येईपर्यंत घटनास्थळावरून त्या पसारही झाला आणि त्यांच्या या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.